हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. सो सकाळी आज आहे संडे, तर सकाळी मी कांदा मिक्सरला लावून घेतला आणि त्याचा मी रस काढून घेते केसांना लावण्यासाठी, कारण की अगोदर माझी ऑफिसला जायच्या म्हणजे वर्क फ्रॉम ऑफिस असताना कोविडच्या अगोदर मी असं काय ना काय करायची की त्याच्यामुळे केस एकदम मुलायम व्हायचे, सिल्की व्हायचे, म्हणजे शायनिंग यायचे आणि थोडेफार गळाचे कमी व्हायचे. तर मी आता सडनली सर्व विसरून गेली होती बाबूची बर्थ झाल्यानंतर, आणि आता एवढे केस गळतात की बाबा असं वाटतं एका टायमाला की डोक्यावर केस राहतील की नाही राहतील. तर इतक्या दिवसानंतर मला हे माहिती होतं पण ते करायला वेळ पण नव्हता आणि आता मला वेळ पण मिळाला आणि पटापट मी करून घेते. बघितलं तुम्ही असेल की मी कसं त्याचा रस काढून घेतले आणि सर्व ना केसातले मी जटा वगैरे ना सर्व काढून घेतलेत आणि खूप पातळ केस झालेत, लांब आहेत पण खूप पातळ केस आहेत त्याचे. बघा फक्त एक जरी हात घातला ना तर की मुळासकट ते केस गळतात बघा अशा प्रकारे. तर आता मी सर्वांना सर्व केसांना मुळांना लावून घेते आणि ते तो होतो म्हणजे जिरते तोपर्यंत मी आज जे जेवण बनवणार आहे त्याची पूर्वतयारी मी करून घेते. अशा प्रकारे सर्व मी सर्व एक एक भांग काढून केसांना लावून घेते, खालून पण वरून पण जेवढे आहे सर्व. आणि शेवटची जो राहील ना तो सर्व खाली फक्त जस्ट एक हात मारून घेते की तो थोडाफार राहिला पाहिजे, केसांना लागलं पाहिजे, राहिलं पाहिजे नाही, केसांना लागलं पाहिजे. बघा अशा प्रकारे आता मी केस बांधत होती ना तरी पण बघा किती केस गळत आहेत, ती मी दाखवली नाही तुम्हाला, पण मलाच कसं वाटत होतं ते केस किती केस गळत आहेत. सर्व ते वरती बांधले मी, पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि एका साईडला मी ते कुकर पण लावून घेतलं आहे भात आणि डाळीचा, की तो कुकर ओपन करून ठेवते तोपर्यंत डाळ थंड होईल फोडणी द्यायला. आणि एका साईडला मी काल रात्री हे भिजत घालून ठेवले होते छोले. आता मी छोल्याची भाजी करणार आहे आणि थोडेसे भटुरे टाईप पुऱ्या करणार आहे मी. सो भात पण रेडी आहे, डाळ पण आहे. आता फक्त मसाल्याची तयारी करून घेते की आंघोळ करून आलो की लगेच मसाला करून छोलेला फोडणी दिली की एका साईडला आपल्या पुऱ्या पण Chole Bhature पण रेडी होतील. सो कांदा आपण जी नेहमीची ग्रेव्ही करतो तसंच आहे, कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, थोडीशी कोथिंबीर. जर तुम्हाला त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे असेल तर ते टाकू शकता, मी नाही टाकलेत, आणि थोडीशी मिरची. असे सर्व मी आता अशी फ्राय करून मस्तपैकी ग्रेव्ही करून घेते. आणि ग्रेव्ही करतानाची एक ट्रिक तुम्हाला सांगते, त्याच्यामध्ये ना आपली जी ग्रेव्ही असते ना ती थिक होऊन जाईल आणि त्याला पण चव पण खूप भन्नाट येईल. तशी ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला मी छोले बनवण्याची एक ट्रिक सांगते. तशी रेसिपी केली तर तो खूपच टेस्टी होऊन जाईल.
आणि बाबू बाहेर माझ्याशी बोलत होता, कारण की आम्ही दोघंच होतो. आणि तो बोलता बोलता माझं अर्ध जेवण पण होऊन जातं. त्याचं सर्व झालं, नाश्ता, अंघोळ सर्व झालं, फक्त आता तो खेळत होता. माझी मसाल्याची तयारी पण झाली आहे. एका साईडला मी मसाला करून घेतला, एका साईडला काबुली चणे. आता आंघोळ करून आल्यावरती बघा काबुली चणे पण मस्त भिजले, त्याच्यामध्ये गरम पाण्यात मी ठेवले होते आणि मस्त ते फुगलेत. आणि हा ड्रेस आहे ना मी 5 वर्ष अगोदर घेतला होता, तेव्हा माझं वेट होतं 48, 47. आणि माझं ते 5 वर्षानंतर पण बाबू झाल्यानंतर पण मला आता तो एक ड्रेस एकदम परफेक्ट होतोय, ना लूज होतोय ना टाईट होतोय. मला माझ्या मनामध्ये मला शांती आहे की माझं वेट जरा पण वाढलं नाही, जरा पण कमी नाही झालं, हाय तोच वेट आहे. आणि आता मी इथे काबुली चणे म्हणजे छोले कुकरला लावते. त्याच्यामध्ये खडे मसाले टाकलेत, दालचिनी टाकली आहे, तमालपत्र टाकले, फूल टाकले आणि ही ना थोडीशी चहा पावडर आहे ती थोडीशी एका कपड्यामध्ये बांधून ती टाकते. तो टाकला की फ्लेवर खूपच छान होतो. आणि याच्यामध्ये 3 ते 4 शिट्या घेतल्या की आपले काबुली चणे छोले मस्त शिजून जाते. तोपर्यंत मी इथे मसाला पण तयार करून घेते. कुकर पण झाला, लावला आहे. आणि इथे डाळ घालते बाबूसाठी, म्हणजे आमच्यासाठीच. आणि माझी चहा पण त्याच टायमाला होते. मी कोरी चहा पिते, दुधाची चहा पियत नाही. तोपर्यंत होते, डाळ शिजते, कुकर होतो, तोपर्यंत मी इथे छोले पुरी जे काय होईल ते, I think माझ्याकडून ते पुरीच झाली, तर त्याची तयारी करून ठेवते, पीठ वगैरे मळून ठेवते. मी इथे मैदा, गव्हाचं पीठ, थोडंसं रवा, दही, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी साखर आणि थोडासा बेकिंग सोडा, हे सर्व ना मी मळून घेते. जसं जसं पाणी लागेल त्याच्याप्रमाणे मी मळून घेते. त्याच्यामध्ये काही जास्त वगैरे पाणी टाकत नाही, काही जास्त काही टाकत नाही आहे.
संडे असेल ना तर मी सकाळ आणि संध्याकाळचं जेवण एकाच टायमाला करते, जेणेकरून संध्याकाळी खूप कमी जेवतो आम्ही, त्याच्यामुळे संध्याकाळी परत काय करायची गरज लागत नाही. त्याच्यामुळे दुपारीच मी सर्व करून घेते. आणि बघा मस्त माझे छोले पण शिजले, ते आता सर्व खडे मसाले काढून ठेवते बाहेर. आणि जी ट्रिक आहे ना ती छोले म्हणजे ते काबुली चणे आहेत ना, जवळजवळ आपल्या मूठभर ना ते मिक्सरला मसाला करताना ग्रेव्ही करताना त्याच्यामध्ये टाका आणि खूप थिक खूप टेस्टी ग्रेव्ही होते त्याची मसाल्याची. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी सकाळी जे कांद्याचा रस लावला, मी तुम्हाला नक्की सांगेन की त्याचा काय हे होतं, परिणाम होतो, कारण की एकदा लावून काहीच त्याचा परिणाम आपल्याला दिसत नाही. आठवड्यातून एक दिवस 3 आठवडे लावल्यानंतर आपल्याला त्याच्यावर परिणाम दिसतो की कसं काय गळ्याचे वगैरे कमी झाले, शायनिंग वगैरे कशी आहे. मी तुम्हाला नक्की उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेन फर्स्ट टाईम लावल्यावर कसं त्याचा परिणाम होतो. आणि आता सर्व माझी ग्रेव्ही मसाला करून झाला आहे, एका साईडला डाळ पण झाली आहे, चहा पण पिऊन झाले. आणि आता केस फक्त सुकवून घेते मी, जेणेकरून ते केस गळली नाही पाहिजेत खाली. आता मी छोलेची भाजी बनवते, तर कधी कधी मी डायरेक्ट कुकरलाच लावून टाकते. आता मी सेपरेट बनवते. तेलामध्ये थोडंसं जिरं लसूण टाकते आणि जी ग्रेव्ही बनवून घेतली होती मसाला तो त्याच्यामध्ये टाकते आणि मस्त आपला कलर चेंज होईपर्यंत तेलावर परतून घ्या. जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत पाणी अजिबात टाकू नका, कारण की मग त्याला अजिबात टेस्ट येत नाही. जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत त्याच्यात अजिबात पाणी टाकू नका. बघा मस्त तेलावरती परतून घ्या, थोडंसं उडेल आणि त्याच्यावर सर्व मसाले टाका. हळद, गरम मसाला, लाल मसाला, किचन किंग मसाला, Chole Masala आवर्जून टाका, धने पावडर, हे सर्व मसाले मस्त तेलावरती परतून घ्या जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत. आणि कलर जर नाही चेंज झाला तरी त्या मसाल्याला थोडंफार ना तेल सुटतं, त्याच्यावरून आपल्याला कळतं की तेल एकदम परतून झालं आहे, ते मसाला एकदम परतून झाला आहे तेलावरती. बघा मस्त त्याचा कलर पण खूप छान आला आहे. आता ह्याच्यामध्ये मी जसं तुम्हाला पाणी पाहिजे असेल त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी टाकू शकता. थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये छोले आपण जे करून ठेवले होते त्याच्यामध्ये टाका आणि चवीप्रमाणे मीठ, वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर. भन्नाट झाली होती, नक्की तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. हे जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत मी छोले भटुऱ्याची पुरीची तयारी करून घेते. मी थोडं जास्त पाणी टाकलं कारण की संध्याकाळी दुपारचं जेवण हेच होतं माझं. खूप छान कलर आला होता, तुम्ही बघू शकता. आणि एका साईडला तेल गरम करायला ठेवलं आहे मी पुरी तळण्यासाठी. आणि माझ्या फुगत नाही, 2-3च फुगल्या आहेत, पण खूप छान टेस्टी झाल्या होत्या. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली, माझे छोटे छोटे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असतील की दिवसभरात मी काय काय करते, तुम्हाला जर माझ्यापासूनचं मोटिवेशन मिळत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी अशाच नवनवीन ट्रिक जे बायकांसाठी म्हणजे आपल्या स्त्रियांसाठी ज्याच्यासाठी खूप वेळ लागतो ते एका 10 मिनिटात किंवा लगेच होऊन जातील असं काहीतरी मी घेऊन येत असते माझ्या लाईफमध्ये, मी ते तुमच्याशी शेअर करते. जर तुम्हाला माझे हेच शेअरिंग तुम्हाला आवडत असेल तर नक्की फॉलो करा, लाईक करा.
सो या पॉझिटिव्ह नोटवरती आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि मेन म्हणजे स्वतःवर प्रेम करा. बाय. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.